नाशिकच्या अंबड एम I D C पोलिसांनी एकवीस वर्षीय फरार आरोपी सत्येंद्र महेंद्र खरवार याला ताब्यात घेतलंय. उत्तर प्रदेशच्या महू जिल्ह्यातील अलीनगर येथील हा आरोपी तब्बल तेरा ते चौदा गंभीर गुन्ह्यांमध्ये पाहिजे होता. त्याच्यावर उत्तर प्रदेश सरकारनं पन्नास हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नाशिकमध्ये आला आणि अंबड एम I D सीतील एका खासगी कंपनीमध्ये कामाला लागला. मात्र पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोहर करंडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकानं केली आहे. आरोपीला पुढील तपासासाठी S T F unit Varanasi, Uttar Pradesh यांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
वाराणसी एस टी एफचे उत्तर प्रदेश येथून एक टीम या ठिकाणी अ, आरोपीच्या शोधात आलेली होती. सदर आरोपीचं नाव आहे सत्येंद्र महेंद्र खरवार. हा एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कोपागंज पोलीस ठाणे येथून तो फरारी होता. त्याच्यावर अ, खून आणि खुनाचा प्रयत्न असे म, तेरा ते चौदा गुन्हे दाखल होते. त्याच्यावर यू पी गव्हर्नमेंटने पन्नास हजार रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेले होते. सदर आरोपी हा आमच्याकडे एका कंपनीत काम करत असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. सदर ठिकाणी आमचे डी बी पथकाचे अ, ड- श्री ढाकणे आणि कांदळकर या ठिकाणी गेले. त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला, तो त्या ठिकाणी मिळून आला. त्याला शिताफीने पकडून एस टी एफ वाराणसी यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
साधारण सर, किती दिवसापासून नाशकात वास्तव्यास होता? काय नेमकं प्रकार?
तो नाशकात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच सदर कंपनीत तो अ, गेले चार दिवसापासून काम करत असल्याची माहिती प्राप्त आहे.
अ, त्याच्यावर कोणकोणते गुन्हे आहेत सर?
त्याच्यावर अ, खून आणि खुनाचा प्रयत्न असे गुन्हे अ, दाखल आहेत. आपल्याकडे तो तीनशे सात या गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता. त्या- त्याला त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.